आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा नाशिक. खरपडी आश्रमशाळेच्या खेळाडूंच्या राज्यस्तरीय हँडबॉल खो खो क्रीडा स्पर्धेत जोरदार सुरुवात करत पदकांची कमाई. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा आणि रहा अपडेट. आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य अंतर्गत आयुक्त कार्यालय, आदिवासी विभाग, नाशिक यांनी दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस ते नऊ जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत गरुडझेप अकॅडमी, गंगापूर रोड, नाशिक येथे आयोजित राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत शासकीय माध्यमिक आश्रमशाळा खरपडी, तालुका पेठ, जिल्हा नाशिक या शाळेतील खेळाडू सामूहिक क्रीडा प्रकारात घवघवीत यश संपादन करून जोरदार तयारी यांनी केली असून या विजयी खेळाडूंचे क्रीडा मार्गदर्शक P T Bhoye, Ghate sir, Bhangare sir, Tople sir, संघ व्यवस्थापक स्मृती पांडे, खेळाडूसोबत काळजी घेणारे तलवारे सर्व शाळेच्या वतीने जोरदार स्वागत करून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तसेच सदस्य, खरपडी गावचे पोलीस स्टेशन सोमनाथ आसम, संतोष आसम, मुख्याध्यापक गांगुर्डे, अधीक्षक राठोड तसेच शिक्षकवृंद व कर्मचारी यांनी विजयी खेळाडूंचे जोरदार स्वागत करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तालुका प्रतिनिधी महेंद्र भोये, Jee News Marathi, पेठ.